Samyak News.
मंगल कार्यालयावर आधारित जे काही व्यावसायिक आहेत, जसे की टेंटवाले आहेत, घोडेवाले आहेत, पेटेवाले आहेत, बँडवाले आहेत, फोटोग्राफर आहेत, म्युझिक म्युझिकवाले आहेत, अशा अनेक छोटे मोठे व्यावसायिक या मंगल कार्यालयावर अवलंबून आहेत. परंतु गेल्या आठ महिन्यापासून मंगल कार्यालय बंद असल्याने महाराष्ट्रभर याचा एक वेगळ्या प्रकारचा बेरोजगारी वाढलेली आहे. यांना कामं नसल्यामुळे यांना आज परिस्थिती बिकट आणि हलाखीची झालेली आहे. अशा परिस्थितीत या सर्व असोसिएशनतर्फे असं म्हणणं आहे की मंगल कार्यालयाची जे काही केंद्राने सांगितलेलं आहे की दोनशे लोकांची मंजुरी दिलेली आहे, परंतु ती दोनशे न करता पाचशे करावी. त्याचे कारण असं आहे की पाचशे केल्यानंतर तिथे येणाऱ्या संख्या पाहून या लो इतर लोकांचे सुद्धा व्यवसाय वाढतील आणि त्यांना बेरो त्यांना कुठले तरी रोजगार मिळेल अशी त्यांची अपेक्षा आहे. परंतु सरकार यांच्या या मागणीकडे दुर्लक्ष केल्यामुळे आज संपूर्ण महाराष्ट्रात एकाच ठिकाणी एकाच दिवशी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या लोकांनी आंदोलन उभारलं आहे. आज नांदेडमध्ये महाराष्ट्राचे अध्यक्ष दडू दडू शेठ जे आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आंदोलन चालू आपण पाहू शकता. या ठिकाणी संपूर्ण नांदेड शहरातले या ठिकाणी नांदेड शहरातले असोसिएशनचेच नव्हे तर जवळपास सर्व व्यावसायिक त्यांचे जवळजवळ आहेत व्यावसायिक हे यांच्यावर जे बेरोजगारीची कुऱ्हाड पडलेली आहे ही कुठेतरी थांबली पाहिजे म्हणून दडू शेठने जे प्रयत्न केलेले आहे, महाराष्ट्रभर हे आंदोलन उभे केलेले आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी जवळजवळ सर्वच म्हणजे मंगल कार्यालयावर आधारित जे काही व्यावसायिक आहेत, एखाद्या मंगल कार्यावर आधारित असे व्यावसायिक सर्वच व्यावसायिक या ठिकाणी आलेले आहेत. आपण पाहू शकता म्हणजे छोटे मोठे आणि जे काही कलाकार आहेत छोट्या मोठ्या गोष्टीवरचे आहेत ते सर्वच इथं दिसत आहेत. बँडवालेच आहेत पाठीमागे, ते जे काही लोकांना आकर्षण करण्यासाठी काही पुतळे उभा करतात ते सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. कारण आपण याचा असा अर्थ आहे की बेरोज बेरोजगारी भरपूर वाढलेली आहे. एवढंच नाही तर या ठिकाणी प्रत्येकाने आपापले जे काही साहित्य आहे, आपले जे काही व्यवसाय आहे त्या व्यवसायाचं प्रतीक म्हणून प्रत्येकाने आपलं आपलं साहित्य आणलेलं आहे या ठिकाणी आणि फार मोठ्या प्रमाणामध्ये धरणे आंदोलन या ठिकाणी चालू आहेत. जवळ आज दिवसभर हे धरणं आंदोलन या ठिकाणी चालू असणार आहेत. आपण पाहूयात या दिवसभर या ठिकाणी काय काय चालणार आहे ते. या ठिकाणी जे आंदोलन चालू आहे, दिवसभर आंदोलन चालू आहे. या ठिकाणी नांदेड जिल्ह्याचे खासदार या ठिकाणी भेट दिलेली आहे आणि त्यांनी त्यांनी मनोगत व्यक्त केलेले आहे. परंतु आजचं एक खरंच असं एक लाक्षणिक पाहण्यासारखं असं आहे की या आंदोलनामध्ये सत्ताधारी असलेले आमदार सुद्धा आलेले आहेत आणि विरोधी पक्षात असलेले खासदार सुद्धा या ठिकाणी आले आहेत. या बाबतीतही मी खासदार साहेबांना विचारणार आहे, परंतु अगोदर सर या लोकांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्येवर अगोदर बोला.
महाराष्ट्र राज्य टेंट असोसिएशनच्या वतीनं या ठिकाणी जो आंदोलनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे त्याला पाठिंबा देण्यासाठी नांदेड जिल्ह्याचा खासदार आणि भारतीय जनता पक्षाच्या वतीनं या ठिकाणी आलेलो आहे. आज जर आपण बघितलं तर मंगल कार्यालय बंद असल्यामुळे शुभमंगल धार्मिक कार्यक्रम सर्व बंद असल्यामुळे किती लोक रस्त्यावर आलेत हे मी सांगण्याची आवश्यकता नाही. केंद्र सरकारने दोनशे लोकांपर्यंतच्या कार्यक्रमाला भारतामध्ये परवानगी दिलेली आहे. ज्या ज्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे त्या ठिकाणी याची अंमलबजावणी होते, परंतु दुर्दैवाने हे महाराष्ट्रामध्ये होत नाही. महाराष्ट्र सरकारला आपल्यामार्फत माझी विनंती राहणार आहे की यामध्ये बँडवाले असतील, व्यापारी असतील, शेतकरी असतील, भाजीपाला पिकवणारे, मंगल कार्यालयवाले असतील, त्या सगळ्या लोकांची बेरोजगारी दूर करण्यासाठी त्यांनी हा निर्णय घेणं अतिशय आवश्यक आहे. अनेक ठिकाणी अनेक गोष्टी सुरू आहेत. आपण बसेस सुरू केल्या, बसेसची कॅपॅसिटी पन्नासशे असेल तर पंचावन्न लोक भरतो, तिथे कोरोना होणार नाही का? मुंबईमध्ये डान्स बार सुरू केले, पंधरा बाय पंधराच्या ह्याच्यामध्ये पन्नास लोक बसतात, तिथं कोरोना होणार नाही का? दोन हजार कॅपॅसिटीच्या मंगल कार्यालयामध्ये पाचशे लोकांचा कार्यक्रम घ्यायला परवानगी दिली तरच कोरोना होते, ही भावना अतिशय चुकीची आहे. एकीकडे मधुशाला सुरू आहे, मंदिरं बंद आहेत, ही अवस्था सरकारने का केली हा समजायला मार्ग नाही. म्हणून या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहे. आपल्या मार्फत सरकारला देखील माझी विनंती राहणार आहे की यांचा प्रश्न लवकरात लवकर सुटला पाहिजे.
तर त्या ठिकाणी आम्ही आंदोलन भरपूर पाहिलेले आहेत, आंदोलन झालेले आहेत, यशस्वी झालेत, अयशस्वी झाले तो प्रश्न आहे, परंतु हे पहिलं आंदोलन असं दिसतं की सत्ताधारी जर निर्णय घेत असतात ते सत्ताधाऱ्याचे प्रतिनिधी या ठिकाणी येऊन पाठिंबा देत आहेत, म्हणजे नेमकं चाललंय काय?
हे मताचं सगळं राजकारण आहे. ज्यांचं सरकार आहे त्यांनी येऊन यांना पाठिंबा देताना ती येताना त्यांच्या मागण्या पूर्ण झाल्या घोषणा करण्यासाठी यायला पाहिजे. परंतु दुर्दैव आहे की ते जर आपण आलो नाही तर एवढा मोठा समाज, बारा बलुतेदार आहे त्याच्यामध्ये, आणि एवढ्या मोठ्या समाजाला सांभाळणारे मंगल कार्यालयवाले आहेत, हे आपल्यावर कुठेतरी नाराज होतील या भीतीपोटी ते आलेले आहेत. यांचा प्रश्न सोडवण्यासाठी त्यांना वेळ नाहीये, यांचा प्रश्न सुटावा ही पोटतिडक नाहीये. म्हणून त्यांनी हे प्रश्न इथं मांडण्यापेक्षा त्यांचं जर वजन असेल, मला आता इथं उल्लेख केला गेला की आम्ही पालकमंत्र्याला भेटू, पालकमंत्री माझे चांगले मित्र आहेत, पण पालकमंत्र्याचं वजन किती आहे हे मला चांगलं माहिती आहे. तर परभणीच्या कार्यक्रमात पालकमंत्र्यांनी स्वतः सांगितलं की हे मुख्यमंत्री काँग्रेसला विचारत नाहीयेत. यापूर्वी चार महिन्यापूर्वी प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब थोरात हे म्हणाले की मला आणि अशोकरावांना मुख्यमंत्री दहा दिवस वेळ देत नाहीत. मग आता हे इतक्या बेशरमपणानं सरकारमध्ये आहेत हे मी सांगण्याची आवश्यकता नाही.
ऐकलं आपण की सत्ताधारी पक्ष हा सत्तेत असूनही प्रश्न सोडू शकत नाही आणि एखाद्या आंदोलनाला पाठिंबा देतो, हे केवळ मताचं राजकारण करण्यासाठीच आलेले आहेत असंच आपल्याला खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरा पर्सन गुणवंत भगत, मी विजय निलंगेकर, Jaibheem.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर Subscribe करा.